दिनांक 1 जुलै 2024ला शेतकरी सुरेश कृष्णाजी बुडे यांच्या वडिलोपार्जित स्वमालकीच्या शेतजमिनीवर नेरी शहर व्यापारी असोसिएशनने मौजा नेरी भूमापन क्रमांक 18 क्षेत्र 1.24 हे 8 चौरस मीटर भोगवटदार वर्ग 1 असलेल्या जमिनीवर अनाधिकृत पद्धतीने जमिनीचे नकाशे वाचन न करता दुसऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतात लोखंडी फलक लावून भूमिपूजन केल्याचा धक्कादायक प्रकार चिमूर तालुक्यातील नेरी शहरात उघडकीस आला होता. दरम्यान star maharashtra news चॅनलने बातमी प्रकाशित केली व अवघ्या 24 तासाच्या आत व्यापारी असोसिएशनने दिलगिरी व्यक्त करत लोखंडी फलक काढून टाकला. 24 तासाच्या आत काल दिनांक 4 जुलै 2024 रोजी गुरुवारी नेरी व्यापारी असोसिएशन कार्यकारिणी यांनी SDO Chimur यांची भेट घेतली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अशी माहिती दिली की तुम्हाला व्यापारी संकुलकरिता जागा पाहिजे असल्यास नेरी पटवारी साहेबांकडे जागेची चौकशी करून जागा उपलब्ध करून घ्यावी असे मार्गदर्शन केले. त्यामुळे सदर जागेवरील लावलेला फलक काढला असून जेव्हा आम्हाला दुसरीकडे जागा उपलब्ध होईल तेव्हा आम्ही फलक काढू. कुणाचं मन दुखेल असा आमचा मानस नव्हता. सदर घटना चुकीचे शासकीय सर्वे नंबरमुळे झाली तरी झालेल्या घटनेसंदर्भात नेरी व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
5/4/2024 रोज शुक्रवारला संबंधित जागेवरचा बोर्ड आम्ही काढून घेतला. कॉम्प्युटरच्या गलतीमुळे सर्वे नंबर आराजी नंबर 7 टाकण्यात, तो 16 होता, तो 7 टाकण्यात आला. त्याच्यामुळे हा असला घोळ झाला. कुणाचंही मानसिक नुकसान करणे किंवा कुणाचंही मनोबल खतम करणे हा व्यापारी असोसिएशनचा कुठलाच हेतू नव्हता. या अनुषंगाने आम्ही काल SDO साहेबांकडे गेलो असता रितसर जागेकडे परमिशन मागितली असते की 16 नंबरची जागा ही झुडपी जंगल येत आहे आणि ही जागा ढोरपुडी या नावाने ओळखली जाते. करिता व्यापाऱ्यांना ते त्यांनी सूचित केलं, रितसर अर्ज करा आणि अर्जातून जिथं कुठं खाली जागा असेल त्या जागेवर तुम्ही त्या जागेची डिमांड करा, मागणी करा आणि जर ते डिमांड जर मागणी पुरेपूर झाली तर व्यापारी असोसिएशनला जागा ग्रामपंचायतच्या थ्रू सगळ्यांच्या थ्रू ती जागा मिळेल. सदर जागेवरील आज आम्ही हा बोर्ड काढलेला आहे. सदर व्यक्तीची आमचा कुठलाच वैयक्तिक विरोध नाही आणि त्या सर्व गोष्टीला जे काय आमच्यावर झालेले आरोप आहेत हे सब सपशेल खोटे आहेत आणि ते खोटे आरोप आम्ही आज फेटाळून लावले आणि संबंध या जागेवरून आम्ही आज बोर्ड काढला आणि या गावामध्ये आम्हाला राहायचं असल्यास कुठल्याच लोकांसोबत आमचा वैर आणि वैरत्व नाही आहे. या अनुषंगाने आम्हाला याच गावात राहायचं आहे. व्यापारी असोसिएशन कुणाचाही काही वैयक्तिक अधिकार हिरावून घेणार नाही अशी मी सर्वांना इथे ग्वाही देतो.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.